आतापर्यंत गेले 35-40 वर्षे अशी एक भावना होती, 40-45 वर्षे, की कुठचाही देश काही तयार करू शकतो आणि तो जगात कुठेही विकू शकतो. त्याचा सगळ्यात फायदा चीनने घेतला आणि चीनने जागतिक बाजारपेठ काबीज केली. आता अशी परिस्थिती आहे गेल्या काही 4-5 वर्षात की प्रत्येक देश हे आपल्या भोवती एक भिंत घालू इच्छितो आणि ते म्हणतात की आमच्या देशामध्ये, ते म्हणतात मेक अमेरिका ग्रेट अगेन, म्हणजे अमेरिकेचा पहिला विचार, युरोप तोच विचार करतोय, चायना तो सगळेच करतात. यामध्ये भारताने कसं वागावं हे आपल्या दृष्टीने मोठं आव्हान आहे, कारण आपल्याला परदेशी बाजारपेठ तेवढ्या प्रमाणात मिळणार नाही आणि आपल्याकडे मागच्या काही दशकांमध्ये आपल्या बाजारपेठेचा वापर इतरांनी केलेला आहे. तर या पुढच्या काळामध्ये आपण आपला धंदा कसा करायचा याचा विचार केला तर बऱ्याचदा आपल्याला वाटतं की आंतरराष्ट्रीय देशा व्यापारात आपल्याशी काय संबंध आहे. तुम्हाला आठवतं आपला नारळ हा एकेकाळी एवढा स्वस्त झाला होता कारण आपल्याकडे फिलिपिनचे नारळ येऊन पडत होते. आपल्याकडचा काजू, आपल्याकडे आपल्या काय आंतरराष्ट्रीय संबंध काय, पण आफ्रिकेतला काजू भारतात आला की आपले काजूचे जे बागायतदार त्यांचा परिणाम होतो. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय व्यापाराचा आणि आपल्या समाजातल्या लहान सहान व्यापाऱ्यांचा देखील संबंध आहे. हा लक्षात घेऊन पुढच्या काळामध्ये तुम्ही जो विचारला तो प्रश्न महत्त्वाचा आहे की आता पुढच्या काळामध्ये आपल्याला आंतरराष्ट्रीय व्यापारात होणारे बदल याचा परिणाम माझ्या जीवनावर काय होणार आहे, माझ्या व्यापारावर काय होणार आहे, आपल्या कोकणी माणसाने पुढच्या काळामध्ये धंदा कसा करावा यासाठी आपलं एक प्रबोधन करायला आवश्यक आहे.